निसर्गानं भरभरून दिलं आहे. खरं तर शेतकरी राजा या पावसामुळं सुखावला आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे मी आता सध्या उभा आहे ते कोपर्डे हवेली इथल्या या रानामध्ये आणि या कोपर्डे हवेलीमधल्या वैशिष्ट्य असं आहे की या रानाला इंद्रायणी भाताचा सुगंध येतो आहे मला. आणि या इंद्रायणीमध्ये खरं तर जीवापाड प्रेम करणारी माणसं या भाताच्या उत्पादनातून आपल्यासमोर आहेत. आपल्यासोबत आहेत स्वप्नील चव्हाण आणि स्वप्नील चव्हाण आपल्याला संपूर्ण या इंद्रायणीची, कोपर्डे हवेलीच्या इंद्रायणीची माहिती देणार आहे. नमस्कार स्वप्नील दादा.
नमस्कार. सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात कोपर्डे हवेली गाव म्हणजे प्रचितीत आहे. पहिल्यापासून ऊस शेती कोपर्ड्यात जास्त व्हायची. कालांतरानं हळूहळू नवीन पिकं टोमॅटोसारखी, भातासारखी पिकं चालू झाली. गावाचा रस्त्यालगतपासून खालचा भाग आहे, त्यात जास्त पाणी साठतं. त्या जास्त पाण्यात येणारा पीक म्हणजे भात. आणि भात इंद्रायणी भाताचं उत्पादन आमच्या गावात सुमारे 200 ते 250 एकरावर इंद्रायणी भाताची लागण होत्या. आणि मागील काही वर्षापासनं भाताला जास्त मागणी, तांदळाला वास आमच्या गावच्या किंवा क्षारपड जमिनी असल्यामुळे आमच्या मूळच्या रानात पिकात, म्हणजे मूळच्या रानातच आमच्या तांदळाला चव असल्यामुळे, मागणी जास्त असल्यामुळे इंद्रायणीचा कराड तालुक्यात किंवा सातारा जिल्ह्यात न होता मुंबई, दुबई या ठिकाणी आमच्या कोपड्यातला तांदूळ जातो आहे. पुण्यासारख्या शहरात, गुजरातला जातो आहे. बऱ्याच राज्यात आमच्या गावातला तांदूळ गेलेला आहे, अजून जातो आहे. आणि उत्पन्न गुंठ्याला तसं विचार केला एकरी 50 ते 60 पोत्यापर्यंत आपल्याला उत्पन्न मिळते. याची लागण म्हटलं तर 25 मे नंतर आपण तरू टाकतो. त्यानंतर साधारण 40 दिवसानंतर आपण ते तरू उपटून आपाप रानात डबल रोपाची लागण करतो. म्हणजे वाफं धरून आपण पाणी साठवून बऱ्यापैकी जास्त 70% क्षेत्रात पाणी आहे. ज्या ठिकाणी पाणी नाही वाफे धरून पाणी साठवून आपण भात शेती करतो. आणि साधारण रोपं टाकल्यापासनं तो निघण्यापर्यंतचा कालावधी जर बघितला गेला तर साधारण 155 ते 175 दिवसापर्यंत भाताचं उत्पन्न निघतं आहे. म्हणजे बऱ्यापैकी 6 महिने हे भाताच्या पिकाला लागतात.